नामा, ए नामदेवा, नामदेव, हो डेपोटी. अरे
हा बघ हो.
हो, शेजारच्या गावात जत्रा आहे ना, तमाशा आलाय, तमाशाला जाय.
हा ठीक आहे. काय काय
अरे जत्रा आहे शेजारच्या गावात, तमाशा आलाय, तमाशाला जायचं. आणि ऐक,
हळू हळू तमाशाचं नाव मोठे नका घेऊ. तिनं जर ऐकलं ना तमाशाचं तर माझ्या घरात तमाशा चालू होईल. आणि कुठं आलाय तमाशा?
अरे शेजारच्या गावात याला जत्रा आहे, चार गाड्या आहेत, लय मोठी रावटी, लय भारी तमाशा आहे. तू कसंही कर, मला सोड, नाही तर तू घेऊन चाल बाबा तमाशाला. आज तमाशा पाहायचा मला.
अण्णा आता ह्या वाय तमाशा का?
अरे तमाशाला वय नाही, नाद लागतो. आणि ऐक, तमाशात काही वाईट नाही, त्या टी व्हीत पाहता त्याच्यापेक्षा तमाशा तर लय भारी. तू एक काम कर, संध्याकाळी मला घेऊन चाल आणि तो तिकीट मी काढितो. हे भाऊ जेवू घालितो पण हे, चाल.
बरं बरं तिकीट नका काढू, काय नका, मी काढतो तिकीट. इथं जेवायचं आहे का तिथं जेवायचं?
नाही नाही, मी तुला जेवू घालितो पण तू संध्याकाळी ये भाऊ, अरे लय भारी.
बरं जाऊ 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 जाऊ.
हा, संध्याकाळी नऊ वाजता आरती सुरू झाली का लगेच पोचू आपण.
बरं बरं किती वाजता आहे? बरं किती वाजता आहे? बरं इथंच पंचा पडायला लागला या वर.
अरे नाही नाही.
बरं येतो मी, येतो या. आयला म्हातारा काय आज कळलं बा. जब्बानी दम्मानी पडतान.
झाले आईला उन्हाळ्याचं करमतच नाही बघ गावात.
अरे करमत नसलं तर पाय आलीत बसायचं.
गाडी अनावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी, गाडी अनावी बुरख्याची बुरख्याची दोन चाकी, अशी किल्लारी जोडी आज.
ए, काय भान काय भानगड हे बाबा, गुलाबी माणूस लावण्या, काय डेपुटी भानगड काय आज
आज अरे आज लावणीला आहे.
लावणीला आहे कुठं?
हा आता तुम्ही गावातले एवढे फिरणारे तुम्हाला माहित नाही का?
म्हणजे तमाशा आला काय कुठं?
मग आहेत कुठे तुम्ही? शेजारच्या गावात भैरवनाथ यात्रा नाही का?
अरे हा जाल्या, मी तरच म्हणलो रस्त्याने दोन चार गाड्या गेल्या मग यांच्या.
आज आणि संध्याकाळी काय झालं मला बी माहीत नव्हतं.
हं
सकाळ सकाळ अण्णा आलं घरी. अण्णाला कुठून माहीत झालं काय माहिती तमाशा आलाय. घरी आलं मला म्हणला उल गाय म्हाताऱ्याची निसती तमाशाला जायसाठी. मग मला म्हणला आपल्याला तमाशाला सोड नाही तर मला घेऊन तरी चल.
ते आपल्या खालच्या गाडीचा आण ना आयला म्हाताराला बराच चल दिसतो तमाशाचा.
हा ना, अरे जुना माणूस आहे, आपण काय तमाशे पाहिले असे तमाशे पाहिले त्या माणसाने.
हे खरं आहे बरं का.
येतो काय तू?
हा आता तुम्ही नेत असले जाऊ ना वय झाले.
मला काय नाही यायचं तुला पदर, तू बैल गाडी घेऊन चल.
अरे तिकीट तर काढतात ना मग.
हे असं आहे बाई लग्न करा होता का नवरा तुम्ही?
अरे एवढे पैसे रे आमच्याकडे एवढे नाही नाही ना, आज लय तिकीट वाढलंय तमाशाचं.
तिकिटापुरते पैसे नाही तुझ्याकडे. हा सुद्धा तिकिटाचं पण मजा किती येते याचं काय बघा.
तेवढं आहे तेवढं आहे.
येत असले चला.
हा येऊ ना मग, तेवढं तिकीट काढ
यांचे आले कोणच नाही होय.
माझ्याकडे
जा
ते माझ्याकडे नाही काय मग तो कशात नाही माझ्याकडे नाही. अरे एखाद्या दिवशी तरी स्वतःची आईस करा.
बरं मग तुम्ही असलं काय
दारू तर कायमच प्यायला निदान चांगलं मनोरंजनाचे कार्यक्रम बघा ना थोडीफार.
डेपुटी तुम्ही गावचे या तेवढं केलं मग.
हा डेपुटी तुम्ही गावचे. बरं एक काम करा, तिकीटं काढी तुम्ही पण गाडीची सोय तुम्ही करा.
हा गाडी घेऊन येऊ ना, पेट्रोल टाका तुम्ही, आम्ही गाडी होय.
हा आणि मग आबाला एकट्याला सोडित हवे, आबाला घ्या ना आपल्या बरोबर, तुमच्या गाडीवर घ्या आबाला, मी अण्णाला घेतो.
चालतंय आबाला घेऊ.
हा हा
आणि ते साधा साधा नाही भाई,
सदा कुठे इथे आहे? सदा सदा इथं असता तर सगळ्याच्या आधी तो आला असता.
हे खरं आहे बरं का.
असं आहे. तुम्ही काय करा, तुम्ही तू जेवण बिवून निघा, तिथे एक रुपया देणार ना मी तुम्हाला जेवायला. हे अण्णा ते सगळे जेवून निघणार आहेत, मी आबाला येतो.
मला सोडून जाऊ नका, तिथला नट माझ्या ओळखीचा आहे.
तो आम्हाला सोडशील होय? कोण ओळखीचा आहे?
हा. त्यो नट
अरे गाड्या आलाय का नट?
असो कड्या
जाऊ का?
हा हा झाल्या भारीच मजा होईल बा.
यावरून मग चल.
तमाशा म्हणल्या टिंग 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 नुसता मजा.
गागर घेऊन गागर घेऊन निघाली.
चल चल चल.
थांबाय.
अण्णा
टिंग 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 ढंबाक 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 ढंबाक
तुझी टांग माझी टांग, तुझी टांग माझी टांग, टाकू का नको, टाकू का नको?
ढंबाक ढंबाक.
तुम्हाला काय झालंय काय दोघांना?
आम्हाला कळलंय सगळं अण्णा. संध्याकाळी टिंग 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 टिंग. हा मग हा हो जाऊ म्हणजे अण्णा
जाऊ जाऊ जाऊ.
हा संध्याकाळची सोय नको का?
असं कोरडं ओरडं जायचं होय असं.
तुम्हाला
वल्ल वल्ल. हा तुम्ही पण बसायचं अण्णा, आबा बी आपल्या संग.
हा का पैसे देऊ का?
मग आता तुम्ही म्हणताय तर काय होय.
द्या.
धरा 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 धर धर धर.
आज अण्णा लय खुश आहेत.
बाबा
अयो
अण्णा येतो. अण्णा मजा आली का नाही? हम्म हम्म मी काय म्हणतो, तमाशाला आहे ना असं कोरडं जाण्यात मजाच नाही.
अय तिथं गेले ना आता अण्णांनी पाजली बरं का, तिथं गेले ना आबानी पाजायची.
हा पाहिजे पाहिजे.
ए अण्णा, ए अण्णा तिथं गेल्यावर सुरुवात कशी असेल रे?
हो अरे तुला माहित आहे का?
मी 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 मी
ये बघ आई का आता मावशी कुठे राहिली आपली? मावशी ये, मावशी ये.
आवाज दे ना.
आले ग बाया, अगं आवरीत होते जरा.
हे काय
अग म्हणजे थोडी लाली थोडं पावडर लावित होते, म्हणलं कसं बाजारात जायचंय.
आवरलं का मावशी?
अगं माझं आवरलं ग नंदे, तो आवरलं का नाही?
आवरलं बाई.
गळ्यात काय घातलं ग बाई?
टायर.
अगं टूब उघडी पडन ना. म्हणता तो काय घेतलं?
मी घेतली खडी साखरेची उसळ.
काय म्हणते? आणि चंदा तो काय घेतलं?
म्या घेतलं सुक ताक.
ताक कुठं सुख असतं ग बाया?
अगं म्या उन्हात वाळू घातलं.
आणि तसंच भरून घेतलं.
ए आता टिंग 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 टिंग.
लावणी लावणी.
याद लाने का.
वा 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 वा
ए, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, समोरून आली स्वारी उडवली ती पिचकारी.
वा वा वा.
आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, समोरून आली स्वारी उडवली ती पिचकारी. गोळका घातला टोळीचा टोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी.
उडवली ती पिचकारी. काय पटत आहे अण्णा तुम्हाला, आबा तुम्हाला काय पटत आहे? तुमच्या नादाने मी तमाशाला निघालो आणि तुम्ही यांच्या नादी लागून दारू पिऊन बसले वय.
अहो प्याल्याशिवाय तमाशाला मजा तरी कशी?
चप्पल टाकायला पाहिजे नालायक हो. त्याच्यामुळे तुम्ही तमाशा बदनाम केलाय, पिऊन जाऊन धांगाना धिंगाणा घालायचा तमाशात, परत ते येत नाहीत आपल्या गावात. आणि काय अण्णा तुम्ही याच्या पोराच्या नादी लागले, सकाळ सकाळ माझ्याकडे आले, मग उलगाय तुमची तमाशाची उलगाय बघून मी तुम्हाला म्हणलं जाऊ आपण, तुमचं तमाशावरचं प्रेम मला माहिती आहे ना, आणि तुम्ही यांच्याबरोबर दारू पित बसले.
अरे नामदेवा, मी नाही दारू पिलो बाबा, दारू नाही पिलो मी. हे बघ, हे दारू पिलेत आणि हे तिकडं नेऊन रंगाचा बेरंग करू नये ना, म्हणून यांना इथंच पाजून इथंच राहू दे. अरे तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे, तिला आपण जपली पाहिजे. अशा लोकांमुळे ती लुप्त होत चालली. उलट ती तुमच्या तरुणांनी त्या लोककलेला जपलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे तुमचा अण्णा. प्रत्येक राज्यानं आपापली लोककला जपली आणि आपली महाराष्ट्राची लोककला असून आपण हिला हिचा रास करत चाललो. आणि अण्णा तमाशा वाईट नाही, तमाशाकडे बघायचा आपला दृष्टिकोन वाईट आहे. आता सकाळचंच घ्या ना, तुम्ही माझ्या दारात म्हणले तमाशा, तर मी लगेच तुमचं तोंड दाबलं का बायको ऐकन म्हणून. इथं काय होतंय, आपणच आपलं हे करतोय.
नामदेवा, तमाशाची कला जपण्याची आमच्या पिढीनं काम केलंय, या पुढची जबाबदारी तुमच्या तरुण पिढीची.
अगदी बरोबर.
लोक म्हणते तमाशा वाईट आहे. काय वाईट आहे रे त्या तमाशात? तमाशात नाचणारी बाई बघ तू, ती लावणी सादर करणारी बाई बघ, अंगभर कपडे असते अरे, तिचे डोळे बघ, तिचे हावभाव, तिचे हात पाय, सगळं सगळं त्या लावणीनुरूप सादर करते ते. काय वाईट आहे त्यात?
आणि गण गवळण वगनाट्य बघणारे किती ऐतिहासिक धार्मिक वगनाट्य. पूर्वी परिसरातून बैलगाड्यात सहकुटुंब लोक कनातीत यायचे आणि बसायचे आणि पहाटपर्यंत तमाशा पाहत होते. हा तो काळ आहे. आता हे तुम्हाला जपायचं आहे.
अगदी बरोबर आहे अण्णा, तुम्ही म्हणता ते. पहिली जी लावणी होती किंवा जी तमाशा कला होती ती आताच्या धांगड धिंग्यापेक्षा निश्चितच चांगली होती. आणि आताचा जो धांगड धिंगा आहे ना तो बघू वाटत नाही अक्षरशः. सहकुटुंब बघायचं म्हणलं तरी लाज वाटत. आपली लोककला, आपल्या महाराष्ट्राची लोककला आपणच जपली पाहिजे आणि तिला आपणच जतन केलं पाहिजे. यांना राहू द्या, चला बसा तुम्ही.
अण्णा असं कसं झालं, सोंगाडा झाला, मी मावशी झालं, आपण इथून तुन वाजवलं का नाही वाजवलं, आता गण झालाच पाहिजे.
ए नामा, यांच्यासाठी म्हण गण.
काय नादी लागत यांच्या,
जाऊ दे, यांना इथंच राहायचंय. म्हण गण म्हण.
बरं तुम्ही म्हणताय तर म्हणतो. आधी गणाला आधी गणाला रनी आणला, आधी गणाला रनी आणला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना, माझ्या मनाचा मी तूपणाचा, माझ्या मनाचा मी तूपणाचा, जाळून केला चुना चुना, अरे जाळून केला चुना चुना, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
सोना सोना माझ्या मनाचा इतर रंग पुन्हा सोना सोना
पठे बापूराव कवी कवनाचा, पठे बापूराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना, नाहीतर रंग पुन्हा सुना
बापुराव वा वा. हा एक तुकडा जुना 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 जुना.
सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.
सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
अरे अरे डेपुटी ना अण्णा कुठं गेले?
काय शामराव,
अरे कुठे चॅटिंग चालली हा?
बालट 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 भिंगुरा ठेवले.
हा, आज नाद गेलेला नाही.
हम्म बघितलं कसा गरबाडा मोबाईल असा असा
अहो नाही हो, काही नाही.
हा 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 हा.
करून. अरे दे सोडून ये ना आता, लग्न होऊन झाले ना सात वर्ष तुला आता.
अरे झाले ना आता, मिशाला लागतोय दीड किलो डाय तुझ्या झालाय ना पांढरा का अजून त- त- हेच करीतो.
हम्म
सदाभाऊ मला नका सांगू तुम्ही. अरे तुम्ही काय कॉलेज कमी गाजवलं काय, मैत्रिणी काय?
अय आधीपासून एकच डोक्यात होती मामाची, तिच्या बरोबरच लग्न केलं. असं नव्हतं आपलं तुझ्यासारखे.
हम्म एकच होती आणि एकच केली. मला नका सांगू, यांचे कॉलेजचे किस्से आम्ही अजून ऐकत होत माहितीये का डेपुटी?
अय तिच्याबरोबर प्रामाणिक आहे, डोक्यात आहे ना होती मामाचीच. लग्न केलं आजच्या तारखेला लग्न होतं आपलं झालेलं शाळेत. हा हा.
असं ना? हम्म.
आणि आहे ना तुला शंका असेल ना आपल्याला धरून दाखवायचं कुठं. आपण आहे ना मनापासून बोलतो, बाकीच्या लफडे बिफड्यात पडत नाही. लफडे तू धरून दाखवायचं, मी शा आहे थोडे थोडे ते बी काढून देईन.
बर,
हा
शामराव काळ गाजलेला आहे पाट पट्ट्यानी.
ठीक आहे ठीक आहे. मग
आता तू त्याच्यावर जाऊ नको टोपीवर. केस मिथूनला लाज दिला असं घेत होते.
हा हा हा
मिथूनचे पिक्चर राहायचा, मिथूनचे पिक्चर बघायचा, लांब लांब इथपर्यंत हॅप्पी, ते बॅगी पॅन्ट, ते ढगाळा शर्ट आणि ती सायकल राहायची.
हा हा हा
गावात आला ना टिंग टिंग निसते.
सायकलची घंटी वाजायचं.
हा, आणि कॉलेज नुसता गेट मधून एंट्री केली का पोरी बी आला बाय आला बाय आला बाय.
हा
अरे आम्ही होतो ना तुझ्या बरोबर.
हा मग मग.
डेपुटी मी नाटकात काम करीत होतो, त्याच्यामुळे ओळखीचे होते.
<laughs>
तसलं काय नव्हतं, निखाळ असं खळ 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 पाण्यावानी मैत्री होती आपली. याच्यावानी ना असं आड हाताने जायचं.
नाही शामराव बरं का, ह्यो बोलायला चाटळ होता, बोलायला चाटळ, पण मला असं काही काही दिसलं नाही.
हा
असं ना?
हा
बर बर बर.
धरून दाखव तुम्ही. हा
हा,
हा, अरे
तुम्ही म्हणता ती पैस रेड हँड नाही, तू ब्लॅक हँड पकडून दाखव.
रेड हँड दाखवून दे ना, रेड हँड.
तुया काय नादी लागतो. चाललो मामाच्या पुरीची हातची चपाती खायला, जी आहे माझी बायको. हा बसा डेपुटी.
हा,
कार्यक्रम चालला.
चाललो बाबा मामाच्या पुरी वर जीव आहे, ती जीव लावी ती आता तिच्या जीवा करता चाललो दोन खायला.
बर बर ये ए उद्या जायचं बरं का आपल्याला.
हा हा हा.
बर
सदा भाऊ दिसतो तसं नाही.
नाही ते बोलायला जरा चाटळ होता, पण तुला सांगू का त्याला नाटकाचं येड पहिल्यापासून, सारखी नाटकं करायचा, मराठी डिपार्टमेंटचा विद्यार्थी, नाटक मग चार पाच पोरीचा गोळका मागं राहायचा त्याच्या.
होय
हा पण प्रामाणिक माणूस हा, कधी मला वाईट दिसलं नाही. हा त्याचा मामाच्या पोरीवर जीव होता, तेवढी त्यांनी करून आणली, एवढं मला मला म्हणजे मला माहिती ते एवढं.
होय. कोणत्या मैत्रिणी होत त्याच्या?
हा त्याची बघ तुला सांगू का, अनिता नावाची एक मैत्रीण होती, त्याच्या मराठी डिपार्टमेंटलाच होती, आणि दुसरी एक अजून काय सुरेखा वगैरे दोन चार जणी होत्या, पण काय नाही त्याच्यात त्या गोळक्यातच राहायचा काय.
हम्म. होय.
हा पण मला वाट मला कधी असं त्याच्या कानावर आलं नाही.
हम्म.
आणि तुला सांगू का, सदाची माझी मैत्री कायम, पण आम्ही दोघांनी असं वाकडा पाऊल कधी नाही टाकला. त्याने बी मामाची केली आणि ह्या पठ्ठ्याने मला जी पहिली पटली ना पहिलीच केली मी, परत दुसरीकडे पोरी बी नाही बघितल्या.
होय.
हा आणि काय आम्हाला तू येडा समजतो काय, तो या चाटळ येत काय आम्ही.
बर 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 बर.
हा येऊ का आता?
हा ये.
मोबाईलचा नाद बंद कर.
हा हा.
अरे कोणाचा मेसेज आला का? अनिता, अरे कोण आहे गडा हे? अनिता मेसेज केलाय. आपली कॉलेजमधली मैत्रीण तर नसावं तिच्या यायला. यायला डायरेक्ट भेटायचंय.
आपण मेसेज करीतो, भेटू त्याला काय कोणी कोणी कोण अनिता आहे, डायरेक्ट फोनच करीतो. मेसेज आणि ती लय वेळ जातो त्याच्यात, त्याच्यावर व्हॉट्सॲपच कॉल करीतो. हॅलो,
हॅलो,
कोण बोलतंय?
अरे सदाशिवच आहे ना?
हा साधाच आहे. कोण बोलतंय कोण?
अरे मी अनिता.
अनिता?
आपण नाही का ते कृष्णाचं नाटक बसवलं होतं, त्यात मी राधाचा रोल केला होता.
आ नाटकातली अनिता होय.
हो कस
तू राधा आणि मी कृष्ण होतो, बरोबर.
हो, कसा आहेस तू?
बरं आहे आता काय उन्हाळा चालू आहे, आहेत काम धंदे शेतीचे थोडेफार राहिलेले.
काय कुठे असतोस?
कुठे असतोस? गावातच आहे, कट्ट्यावर बसलोय, कुठं असतोय?
होय, अरे मी आलेली उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, तर म्हटलं भेटून जावं तुला.
उन्हाळ्यात सुट्टीला आली होय, भेटू ना, त्याला काय.
ठीक आहे मग. हा
बर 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 भेटू ना.
हा ते अं, गावातलं आंब्याचं झाड नाही का?
ते मारुतीच्या मागचं आंबे झाड होय मोठं.
हा हा,
हा तुला ते पाडन काय रे अजून डोक्यात आहे काय नु? हा
ते नाही, अरे ते नाही का तुझा तुझा मळा नाही का तिकडं?
हा मळ्यातले. हा
हा, त्या मळ्यातल्या झाडाखाली भेटू ना आंब्याच्या.
बर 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 भेटू भेटू. हा कधी येते म्हणलं?
तू सांग ना तुला कधी वेळ आहे.
आमचं काय येळेला, आम्हाला काय कोणी ऑफिस आहे का आमचं कोणी साहेब आहे? वेळच वेळ आहे आमच्याकडे.
होय, बर बर बर, पण ये मग तू, आपण भेटू तिथं.
हा हा
अं, मी पण येते उद्या, भेटू आपण मग.
उद्या?
हा
बर चालन, बाराच्या पुढं थोडं काम धंदे घरचे उरकले का भेटू.
चालेल ना, मस्तपैकी ये, मस्त आपल्या कॉलेजमधल्या गमती जमती मस्त आपण करू ना, तसं करू परत.
हा
हा
गमती जमती म्हणजे आठवण काढू गमती जमतीच्या. हा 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 बर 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 चालेल, ठेवू का?
हो हो.
हा
भैया नीट खेळ ना. अरे काय नियम आहे तुझा? आमच्या टायमाला काय नियम राहायचे? हाणायला पाहिजे तो गोटी. काय पोरं येत गोटे खेळता येणार पोराला आजकाल. आमच्या टायमाला दिवस दिवस डाव चालायचे गोट्याचे. आला आमचा खेळाडू आला. ए सदा सदा थांब ना, काय गडबड एवढी लगी? कुठं चालला?
सांगितलं तर सगळ्या गावात करते. इकडे चाललोय रानात.
रानात दुपारचे दोन वाजता उन्हाचं?
पाहुणे येणार आहे डेपुटी माझ्याकडे तिथे.
एवढ्या उन्हात कोण पाहुणे बोलले तो रानामध्ये?
जीवा भावाचे लागते तवा रानात येते, तर दोन आणि तीनचं नसतंय, पन्नासचं टेम्परेचर असले तरी लोक भेटायला येतात मला.
बर बर बर, लय आडं बोलायला लागला. जाय भो जाय, तुला अटकेलं माझ मी झालं.
काय येता का काय?
नको नको जाय तू जाय.
बसा मर्सिडीज मध्ये,
नको नको तू तिचा इंग्रजाच्या काळातली सायकल आणि तू.
बघा तुमची मर्जी. अयो रामकृष्ण हरी.
अरे हे दोन आडं बोलत आहे. हे दुपारचं झोपायची सवय याला, दुपारी कधीच बाहेर निघत नाही. काहीतरी घोटाळा आहे डेपोटी.
अरे आज उनसे पहली मुलाकात होगी, फिर आमने सामने बात हो. अनिता आली का?
आले ना. काय साधा इतक्या वेळ असतं का कुठं? किती वेळची मी वेट करते इथं. तू कॉलेजला असताना पण मला उशिराच भेटायला यायचा, तसंच आत्ता पण आलाय. शी.
अरे तुझा कलर कसा झालाय, तुझी उंची कशी, काय मला काय समजा ना, सगळं बदल झाला रे तुझ्यात कॉलेज नंतर.
अरे लग्न झाल्यानंतर तिकडं गावाकडं राहते ना, मग तिथं खुरपावं लागतं, खूप काम करावं लागतं, त्यामुळे ना काळे पडले मी.
हा अरे काय गोरे होती तू, कस काय काळी झाली हो?
तुमचं पण ना खूपच चावटपणा आधीसारखाच
अरे अरे मी आधी कोणता चावटपणा केला ग?
करायचे ना तुम्ही.
अगं ते मंडळीच केली न मग तिच्या बरोबर चावटपणा केला, तिच्या बरोबर लग्नच केलं ना.
हे घड्याळ पण माझंच दिसतंय.
अय ही माझ सासरण घेतलंय, तो कधी गिफ्ट दिलं मला?
दिलं होतं ना मी त्यावेळेस.
अरे माझ्या तर काय डोक्यात याय ना मला गिफ्ट. मी कोण पुरीचं गिफ्टच घेत नव्हतं मी कोणत्या. हा
काय खोटं बोलतो, विसरलास काय ना तू? विसरला आता.
मला काय आठवत नाही, पण केवढ्याची घड्याळ होती?
अ- अरे अडीच हजाराचं होतं ना.
हा अरे सातशे आठशे रुपयाला सायकल घेतली मी ती हिरोची अशी हिरवी सायकल, आणि अडीच हजारचं घड्याळ पाच साला साठ नव्हती, तुझं अडीच हजारचं घड्याळ तो मला दिलं आणि मला आठवा ना.
हा. आठवा ना तुम्ही, आठवा ना थोडं, अडीच हजाराचं होतं ते.
अरे आठवण पाहिली काय बोल, आणि ती तोंडाला काय बांधले काढून टाक ना. इतक्या वेळ बोलवते ते लोकांचा गैरसमज होईल ना बघणाराचा. इथं काय आता ऊन आहे का वारा आहे?
अरे धुतल्या तांदळाचा म्हणला मी अजिबात नाही. आणि हे चाललंय काय, माय पाहुणे आले तर माय हे चालले तर, आणि बरोबर कलटे मारतो.
काय चाललंय?
फोटो काढेत, फोटो डेपुटी.
काढलेत ना?
मग
मी तरी मला डाऊट आला काहीतरी.
कोणाचे फोटो? कसले फोटो? काय फोटो काढायचा आहे काय त्याच्यात फोटोचा?
अनिता आणि सदाशिव जुनं प्रकरण.
त्याच्यात झालं काय, ही माझी वर्ग मैत्रीण आहे, आलो भेटायला. निखळ मैत्री आहे निखळ.
तसं काय असतं तर ह्या ऊसात तिकडे गेला असतो ना, इथं काय एवढ्या सापटीला डेपुटी गप्पा मारीत असतो का इथं रस्ता आणि इथं. हे कसं आहे म्हणलं, मुंबईतून आली, तिला लय उन्हाच्या झाडा नको लागायला, तिला सवय असं गारव्याची, म्हणून इकडं आलोय.
सदा भाऊ आम्हाला नका शिकू निखळ मैत्री. आ उसने बुलायावर तुम खेत में चले आए. आ
अय अनिता उघड तोंड, ती यांच्या मनात यायला लागला आमुच्या पौर्णिमा. अरे ती शेतीत काम करून काळ मांडली, काय गोरी पानत. उघड उघड बघू दे त्यांना कोणी मैत्रीण नाही करे.
उघड बाई अनिता, उघड अनिता, उघड ग.
हा
अरे तर ती येऊ घे
अरे
कस काय फसले का नाही आमच्या जाळ्यात?
म्हणजे तुम्ही फिल्म केली होय, कसलं जाळ रे.
हा लय ते त्याशी
आणि ती तू चॅटिंग करीत होय रे योग्या?
मी नाही.
मग
मीच करीत होतो. कसा फसवला जाळ्यात गडी.
तू करीत होता का?
सदा
मी तरी म्हणलं माझी अनिता कशी गोरी पान गाऱ्या डोळ्याची, हे बसाडी अनिता कुठून आली म्हणलं. पण म्हणलं प्रपंचात बसला असं आवाज, गेला असं आवाज.
सदा पण फसशील राव तुला, आणि तू फसला, तू तू आला इकडे मला बना बन्या करतोय, पाहुणे आले आणि ते आले. हा
डेपुटी मी नाही बोलवलं त्याला, विचारा ह्यो डुप्लिकेट ह्यो म्हणला इकडे या.
हा, बरोबर आहे ना मग मीच बोलवलंय म्हणून तर आले अनिता म्हणून तुम्ही इथं.
तुला म्हणत होता ना मी याच सारखा आहे म्हणून त्यांनी बहुतेक शाळा केली.
हा
काय तिला काय हात तरी लावलाय का तिच्या अंगाला? मग तुम्ही डुप्लिकेट आणून ठेवली तरी मला शंकाच, म्हणले ती गोरी पाणी इतकी काळी कस काय झाली? तुम्ही फिल्म रचिता होय. ए आपल्याकडे ना एकदम खरं खरं असते, तुझ्या डोक्यात काय असेल ना ती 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 तिकडे.
होय बर बर, आता जातो वहिनीकडं.
हा होय
हा दाखवितो फोटो मग कसे कसे
फोटो दाखवतो होय
आईला सदा फोटो लय भारी काढले.
कसे कसे.
असं का? अय
ये बा, एक नाही दोन दोन कॅमेरे चालू होते.
सगळं मोबाईल घेऊन चला, तिला सांगून आलोय मी, माझ्या मैत्रिणीला भेटायला चाललोय. ती म्हणली मला आहे ना ते हरभरे भिजायचे, जरा काम आहे, तुम्ही जा पुढे मागून येते. मी दाखवते फोटो. अय काळ तोंड या डेपुटी बघा.
डेपुटी
आईला डाव फसला राव.
तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही गेले सदाला फासायला, डाव फासला नाही, तो माणूसच फसवेगिरीवाला नाही. तुला सांगू का, त्याचं खरं त्याच्या बायकोवर प्रेम आहे, तिचं पहिलंच प्रेम होतं आणि तेच केली त्यांनी.
खरंय राव,
तुम्ही मस्त आणि त्याच्या मार्गाने त्याला फासवायचा प्रयत्न केला पण तो फासला नाही. तुला सांगू का, बघा तुम्हाला तिघाला सांगतो, नवरा बायकोचं जर एकमेकावर खरंच प्रेम असं विश्वास जर असला ना, कोणी किती आड काढायचा प्रयत्न केला आणि बायकोला नवऱ्याला फुस लावायचा प्रयत्न केला ना तर ते होत नसतं बरं का. एकमेकाचा प्रेम आणि एक ना विश्वास महत्वाचा असतो.
खरंय राव डेपुटी. आज मला कळला म्हणजे मित्र आणि फक्त पुरुषाची आणि पुरुषाचीच मैत्री असू शकत नाही, तर पुरुष आणि स्त्री यांची सुद्धा निखळ मैत्री असू शकते.
निखळ मैत्री असू शकते, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
खरंय.
त्याच्यामुळे जर आता हे डोक्यातल्या वासना आणि हे वाईट विचार सोडून द्या आणि आणि तू नको नाही तर पण ते बायाचे रोल करू.
नाही नाही.
चल आता चल
चला डेपुटी याला घरी घेऊन जाऊ का मी आजचे दिवस? ए, बावळट.
चल लवकर लवकर, काय त्याचं लग्न बायको काय गेली माहेरी.